आता आपण आलेला आहेत अ, सिद्ध बेटामध्ये. तर अ, आपण आता सिद्ध बेटामध्ये आपण आतमध्ये प्रवेश करणार आहेत. तर अ, आता बघूया आतमध्ये कसं काय आहे. माऊलींचं इथं राहतं घर म्हणून तिथं, तर आपण चला बघूया. आहे ना. हम्म. तर चला आपण आता आतमध्ये सिद्ध बेटामध्ये जाऊ. हम्म. हम्म. चला. वाव, किती छान आहे तुळशी माळ बनवली.
कितला? दीडशेला.
दीडशे रुपये,
आणि ही?
बघा, अं, हे महाराज अं,
शंभर रुपये.
वा.
तुळशीचे माळा बनवतात.
हाताने का काका?
हा, हाताने हे काय इथंच बसून करतात.
बघा त्यांची कशी कलाकृती आहे.
होय.
हा, हाताने केलेले ते सगळं.
वा वा वा, छान, चांगली ही. मी घेतो एक बाबा पण.
बाबा, किती छान बनवता हो तुम्ही हे तुळशीची माळ.
आता काय करायचं माऊली, काय तर करायला लागतंय, जगण्याचं साधन आहे ते.
हा का?
मग
आणि तुम्हाला हे असे तुळशीचे झाड एवढे मोठे मोठे कुठं भेटतात?
अहो हे बघा आता ते ते मालूम झाड खाली इथली थोडी गोळा करायची.
कुठेही गोळा करा.
हा का?
ठेप्याच्या जाग्यात जाऊन आपलं वाटलं आमची ठेपे असतात.
बघा हे हे महाराज बघा किती छान अशा ह्यांनी ह्यांनी माळा बनवलेल्या आहेत आणि त्यांची कलाकृती किती छान आहे.
बाबाच्या गळ्यात बघा केवढ्याला माळा.
बघा आता ह्या माळा बघा कशा बनवलेल्या आहेत. <laughs> धन्यवाद बाबा.
रामकृष्ण हरे माऊली माऊली.
रामकृष्ण हरी. हम्म. अं, तर हे इथं सिद्ध बेटामध्ये अं, हे महाराज आहेत. तर ह्यांनी आपल्या वारकऱ्यांच्या सेवेसाठी आपले छोटेसे अं, इथं दिंडी राहते त्यांची.
आपली ही दिंडी इथं राहते गजानन महाराजाची.
तर कुठलं गजानन महाराजाचं आणि कोणचं गाव आहे महाराज तुमचं?
हा, मले महाराज, आम्ही परभणीचे.
तुमचं परभणीचे आहेत का?
हा,
तर अं, हे आता इथं कसा
ही ही दिंडी वा ह्याची आहे अकोल्याची.
अकोल्याची. तर अं, इथं तुम्ही काय करत आहात आता सध्या?
आता हे थाटबांध करून चहा पाण्याचं हॉटेल इथले इथं चहा पाणी.
हा हा भा भाविकांच्या सेवेसाठी.
हा, दोन्ही पण सेवा बी आणि असं आलेलं गिऱ्हाईक पण.
तर अं, हे गिराईक पण करतात.
हां,
तर अं, खूपच छान ह्या आपल्या माऊलीच्या अं, समाधी सोहळ्यानिमित्ताने आता थोड्याच दिवसावरून माऊलींचा समाधी सोहळा आलेला आहे. त्या निमित्ताने ह्यांनी आपलं छोटंसं त्यांनी इथं हॉटेल म्हणा की चहाचं कॅन्टीन, चहा पाण्याचं कॅन्टीन त्यांनी इथं केलेलं आहे की माऊलींच्या जे भक्त येतात लांबून खेडेपाड्यातनं सिद्ध बेटात येतात आणि इथला परिसर बघतात, तर त्यांच्यासाठी त्यांनी हे छोटंसं सेवा म्हणून हे छोटंसं कॅन्टीनचं त्यांनी दुकान म्हणा कॅन्टीनचं कॅन्टीन टाकलेलं आहे.
हं, चहा पाण्याची. हा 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 टाकलेलं आहे.
तर आपल्या गावाकडले जे आहेत हे तर खूप परभणीचे लोक खूप मायाळू आहेत आणि भरपूर परभणी परभणीचे लो महाराज पण आहेत इथे.
हा, परभणीचे.
कोण कीर्तन करतं, कोण मृदंग वाजवतं, तर असे खूप ऐंशी टक्के इथं जनता इथं आहे आळंदीमध्ये.
परभणी जिल्ह्याची ऐंशी टक्के जनता आहे. जनता आहे,
तर बघा त्यांनी किती छान असं इथं टेक्चर उभा करत आहे ते.
करत आहे.
तर तुम्ही एवढा आमच्यासाठी वेळ दिला, आमच्या चॅनलच्या वतीने धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
चला येऊ.
या.
<laughs> तर इथले आता थोड्या दिवसांनी स- जरा थोडंसं गवत वगैरे का अं, काढलं ना तर आणखी इथं चांगलं वाटन. हा, हे पहा, इथं गवत काढायचं चालू आहे वाटतंय, काढते नाच गवत. अं, इथं पूर्ण असं नदीचं पाणी न येतं ना इथं वरती पण, त्याच्यामुळे हे सगळं आता गवत वगैरे सगळं वाढलेलं आहे इथं. हा, गवताचं काढण्याचं काम चालू चालू आहे. ठीक आहे, काढलेलं आहे गवत. तर इथं संत राघवदास स्वामी, आपल्याला आता इथं आतमध्ये जाता येत नाही, तरी पण आपण मोबाईल आतमध्ये घालू शकतो. तर बघा आता इथं अं, श्री सद्गुरू राघवदास उर्फ ब्रह्मचारी महाराज, देवाची आळंदी. अं, हे सिद्धबेटामध्येच हे मंदिर आहे. तर आमचा अथर्व बघा आता कसा झोका खेळतोय. <laughs> खूप भारी वाटतंय त्याला. त्याला मी आणलंय शूटिंग काढण्यासाठी, कारण शूटिंग कसं एकट्याला जमत नाही, कधी मधी मला पण बोलावं लागतं ना, त्याच्यामुळं त्याला घेऊन आलो आहे, घेऊन आलो आहे मी. तर तो पण आता शूटिंग काढायचं शिकतोच आहे. एवढं काय त्याला परफेक्ट असं शूटिंग जमत नाही, पण ते हळूहळू शिकल. तर बघा इथं इंद्रायणी नदी आहे आणि आम्ही आलेलो आहोत सिद्ध बेटामध्ये. तर पलीकडल्या बाजूला काहीतरी रोडचं काम चालू चालू आहे, तर तिथं जे सी बी वगैरे आहेत. हा. बैल हे. हो, किती छान बैल आहे बघा.
बघा इथं अशी झाडं आहेत आणि हे झाड पूर्ण असं वाळून गेलेलं होतं वाटतं, त्याच्या फांद्या तोडून टाकलेल्या आहेत. बेटामध्ये जुने असे आंब्यांची झाडं वगैरे आहेत, खूप जुने झाड आहेत हे. कसं झाडाचं डिझाईन आहे, तर त्याच्यावरती कलर केल्यामुळं किती छान दिसते झाड. आणि पलीकडल्या बाजूला आपली गाडी उभा आहे.